आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्याकडे आज एक शेतकरी आहे, त्याचं नाव आहे प्रशांत दाते आणि ITमध्ये शिकलेले हे तरुण शेतकरी आहे आणि त्यांनी बांबूमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग केलेले आहेत.
नमस्कार.
तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की ही स्फूर्ती त्यांना कशी मिळाली आणि एवढं मोठं साम्राज्य म्हणूया आपण त्यांना बांबूचं, आणि एवढं ते ही खरं म्हणजे निसर्गाची सेवाच आहे की इतकं ऑक्सिजन ते तयार करत आहेत. तर प्रशांतजी नमस्कार.
नमस्कार.
तर कसं सुरुवात झाली आपली सगळी?
मी 2012 साली डिप्लोमा पासआउट आहे.
हां.
माझ्याकडे इकडं द्राक्षाची शेती होती पहिले, पारंपरिक शेती.
हां.
आणि 2016ला आम्ही या शेतीकडं वळलो. आम्हाला एक फॉरेस्ट ऑफिसर भेटले आणि आमच्याकडे द्राक्ष, टोमॅटो याच्यासाठी पिकाला आधारासाठी बांबूचा उपयोग होतो.
हां.
तर आम्ही त्यांना फॉरेस्टमध्ये एक त्यांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं का बांबूची पण ही शेती होऊ शकते, पण आपल्या नाशिकमध्ये तर कोणी शेती म्हणून नव्हती केली, बांधावर पीक म्हणून केलं होतं.
हां.
व्हरायटी ही आम्ही लावली. दापोली कृषी विद्यापीठातून आम्ही याचे मातृवृक्ष घेतले आणि लावल्यानंतर थोडासा तिथं स्टडी म्हणून आम्ही अंतर कमी लावलं आणि ही उत्तर महाराष्ट्रात त्या टायमाला पहिल्यांदा आम्ही ही व्हरायटी लावली.
हां. बर. बर.
आणि तुम्ही बघू शकतात की हे बेटं खूप चांगले झाले.
हो.
याचे कंद आम्ही रायझोम आणले ते तिथून आणि खूप चांगलं इथं वातावरण आलं आहे.
हो.
हा जवळपास स्ट्रेट बांबू आहे.
हो. आता तुमच्याकडे किती स्पेसीज आहेत इथे?
आता माझ्याकडं 96 पीसेस आहे, कलेक्शन आहे.
हो का? आणि कुठले अवॉर्ड्स मिळाले तुम्हाला?
मला लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये तिचं रजिस्ट्रेशन झालं, 94 बांबू स्पीसीज 2023मध्ये.
लिमका मिळाला? हां. अच्छा. अभिनंदन तुमचं, कारण बांबू ह्या क्षेत्रामध्ये काम करणारे शेतकरी म्हणून खूप कमी लोक आहेत.
धन्यवाद.
आणि विशेष म्हणजे प्रशांतचं असं आहे की राज्यपालांची शेतकऱ्यांच्या इथे भेट झाली होती आणि एवढं सुंदर सगळं आहे, ते सगळ्या गोष्टी आहेत, पण तरी सुद्धा ह्या सगळ्याची संगोपना करणं. आणि तुमच्याकडे आता स्पेसीज किती आहेत?
आता 96 पीसेसचं आम्ही कलेक्शन केलेलं आहे.
96 स्पेसीज आहेत. रेकॉर्ड यांनी केलेलं आहे आणि लिमका बुकमध्ये त्यांचं नाव गेलेलं आहे. हां,
हां, आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये पण झालेलं आहे 2022मध्ये.
इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये पण 2022ला आलं. फ्युचर प्लॅन कसं आहे तुमचं? तुम्हाला काय वाटतं, तरुण मुलांनी असे वेगळे प्रयोग करून पाहायला पाहिजे का?
वेगळे प्रयोग केले पाहिजे, पण त्याला घरच्यांचा पाठिंबा पाहिजे, कारण की हे क्षेत्र खूप पेशन्स आहे.
हो हो, बरोबर.
एका लगेच 2 आणि 3 वर्षात आउटपुट नाही देत, हे 4-5 वर्षानंतर याचं आउटपुट आहे. व्हॅल्युडेशनमध्ये पण जाता येता येईल, पण थोडंसं पेशन्स ठेवलं तर हे सेक्टरमध्ये खूप चांगलं आहे दिवस आहे.
हो हो. म्हणजे इंजिनियर जरी असला तरी सुद्धा लॉजिक एक डेव्हलप झालेलं असतं, पण तरी सुद्धा ह्या सगळ्या चौकटीच्या बाहेर काम करणारे असे प्रशांत सारखे तरुण आहेत आणि त्याचा सगळ्यांनी आदर्श घेऊन कमीत कमी ह्या ठिकाणाला व्हिजिट करून मोटिवेट व्हायला पाहिजे आणि अशा प्रकारचे उपक्रम केले पाहिजे. आता भविष्यात तुझा काय विचार आहे याचा?
भविष्यामध्ये मी आता एक ट्रीटमेंट प्लांट चालू करतोय. माझी बांबू नेक्स्ट लेपी म्हणून कंपनी आहे, त्याच्यात आम्ही ट्रीटेड पोल्स करून मग बरेचसे व्हॅल्युडेशनचे प्रोजेक्ट आम्ही ते स्टार्ट करणार आहे.
हां. हां. काय वाटतं, तरुण मुलं येऊ शकतात का याच्यामध्ये?
तरुण मुलं येऊ शकतात, काय अडचण नाही आहे.
त्यांचं अर्थार्जन होऊ शकतं म्हणजे.
हो हो, होऊ शकतं.
हो.
फक्त त्याला थोडंसं स्टडी करून आणि 1-2 वर्ष पेशन्स ठेवावं लागेल आणि मग ते पुढे आउटपुट चालू होईल चांगले.
हो. हो, संपूर्ण भारतात वेगवेगळ्या राज्यामध्ये ट्रेनिंग घेऊन त्याचा अभ्यास करून आणि मग या तरुण इंजिनियरनी ही जी हिरवी शेती म्हणूया आपण त्याला, किंवा एवढं ग्रीन ग्रास म्हणतो आपण बांबूला, तर ते एवढं साम्राज्य तयार केलेलं आहे. त्याच्याबद्दल त्याच्या पुढच्या सगळ्या भविष्यातल्या सगळ्या त्याच्या वाटचालीला आमच्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.